Atal Bhujal योजनेअंतर्गत माहिती शिक्षण संवाद जिल्हास्तरीय संवाद कार्यशाळा संपन्न. दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीस रोजी माननीय डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष, जिल्हा नियोजन व समन्वयक समिती, atal bhujal yojana, Nagpur यांच्या अध्यक्षतेखाली अटल भूजल योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी माहिती शिक्षण संवादच्या माध्यमातून लोकसहभाग जास्तीत जास्त मिळावा आणि जलसुरक्षा आराखड्याची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी जिल्हास्तरीय एकदिवसीय कार्यशाळा रॉक सेलिब्रेशन सभागृह, काटोल येथे घेण्यात आली. सदर कार्यशाळेचे उद्घाटन मंचावर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. प्रस्तावनामध्ये माननीय डॉक्टर वर्षा पी माने, वरिष्ठ भूवैज्ञानिक, नागपूर यांनी अटल भूजल योजनेची सर्वसाधारण माहिती, उद्दिष्टे, डी एल I एक यांची माहिती, सार्वजनिक ठिकाणी प्रदर्शित करण्याची साधनाबद्दलची माहिती व इतर शासकीय विभागांच्या योजनांचे अभिसरण करावयाचे असल्याने आराखड्यातील नियोजित कामांच्या अंमलबजावणीसाठी अभिसरणाची संकल्पना व महत्त्व, संबंधितांना त्याबाबतची माहिती होण्याकरिता या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले असल्याचे सांगितले. तसेच संलग्न विभाग व योजनानिहाय प्रस्तावित अभिसरण कार्यक्रम, अटल भूजल योजनेअंतर्गत जलसुरक्षा आराखडा तयार करून पाण्याची पातळीबद्दल घसरण थांबविणे, संलग्न विभागाची जबाबदारी व महत्त्व आणि पाण्याचे मागणी व पुरवठा आधारित कामांच्या अंमलबजावणीसाठी विविध शासकीय विभागांच्या योजनांच्या अभिसरणातून ही योजना राबवून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी उपस्थितांना मार्गदर्शन केले. माननीय उपविभागीय कृषी अधिकारी काटोल यांनी अटल भूजल योजना, कार्यक्षम पाणी वापर पद्धतीचा अंगीकार करणे, डी एल I four च्या अनुषंगाने पाणी बचतीच्या उपाययोजना, पीक फेरबदल, गटशेती तसेच कृषी विभागाच्या विविध योजनांविषयी सविस्तर सादरीकरण करून उपस्थितांना मार्गदर्शन केले. माननीय बावणे सर, उपअभियंता, लघु पाटबंधारे, जिल्हा परिषद नागपूर यांनी त्यांच्या विभागामार्फत राबविण्यात येत असणाऱ्या विविध शासकीय योजनाबाबत माहिती दिली. त्यानंतर माननीय दीपक गरुड सर, गट विकास अधिकारी काटोल यांनी जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीमार्फत राबविण्यात येत असलेल्या शासकीय योजना मार्गदर्शन केले. त्यानंतर माननीय राजू रणवीर, तहसीलदार काटोल यांनी सदर कार्यशाळेबाबत मनोगत व्यक्त करून मार्गदर्शन केले व त्यानंतर माननीय डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हाधिकारी नागपूर यांनी जिल्हास्तरीय संवाद कार्यशाळेस आभासी पद्धतीने उपस्थित राहून उपस्थित असलेल्या सरपंच, सचिव, संलग्न विभागांचे अधिकारी, कर्मचारी, प्रगतिशील शेतकरी यांचे मनोगत जाणून घेतले व त्याविषयी माननीय जिल्हाधिकारी यांनी उपस्थितांसोबत संवाद साधून कार्यशाळेत मार्गदर्शन केले. त्यानंतर श्री अजय गजभिये, कृषी सल्लागार यांनी शेतकऱ्यांच्या उत्पादन पद्धतीमध्ये कशी सुधारणा करावी तसेच shade net house, poly house, mulching, marketing, floriculture इत्यादी विषयाबाबत मार्गदर्शन केले. त्यानंतर माननीय शिवराज पडोळे सर, उपविभागीय महसूल अधिकारी काटोल यांच्या हस्ते अटल भूजल योजनेच्या प्रचार प्रसिद्धीकरिता ग्रामपंचायत स्तरावर वितरित करण्यात येणाऱ्या टी शर्ट, कॅप, माहितीपत्रके, स्टिकर्स, चित्ररथ अनावरण करण्यात आले व कार्यशाळेत उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच काटोल व नरखेड येथील उपस्थित असलेल्या शेतकरी अटल भूजल योजनेच्या माध्यमातून जलसंधारणाच्या कामातून झालेले फायद्याबाबत मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे श्रीमती प्रगती सावंत, सरपंच सिंधी उमरी, तसेच सरपंच श्री दिलीपजी कडमधाड सिंगारखेडा यांनी अटल भूजल योजनेतून झालेला लाभ याबाबत आपले मनोगत व्यक्त केले. कार्यशाळा दरम्यान विविध संलग्न विभागाचे अधिकारी, कर्मचारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, प्रगतशील शेतकरी, महिला शेतकरी, महिला बचत गट, सी आर पी, भूजल मित्र, जलसुरक्षा जलसुरक्षक उपस्थित होते. प्रशिक्षण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जिल्हा प्र प्रकल्प व्यवस्थापन कक्ष, वरिष्ठ भूवैज्ञानिक कार्यालय, भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा आणि जिल्हा अंमलबजावणी भागीदार संस्था सद्भावना ग्रामीण विकास संस्था वर्धा येथील समन्वयक ममता बालपांडे, विषयतज्ज्ञ श्री सतीशकुमार हेलोंडे, क्षमता बांधणी माहिती शिक्षण आणि संवाद तज्ज्ञ श्री गौतम मेश्राम, कृषीतज्ज्ञ श्री विवेक मुंदाफळे, कृषीतज्ज्ञ सहाय्यक श्री महेश बेलखेडे, समुदाय संघटक स्वप्नील बांगर आदी यांनी परिश्रम घेतले. सदर प्रश प्रशिक्षण कार्यशाळेचे सूत्रसंचालन श्रीमती शिल्पा जनक, कनिष्ठ भूवैज्ञानिक यांनी केले, तर आभार निलेश खंडारे, माहिती शिक्षण संवाद व क्षमता बांधणी तज्ज्ञ यांनी मानले. प्रतिनिधी महेश बेलखेडे, Maharashtra Today News, Savargaon.